इंदिरा प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी मांडला बाल आनंद बाजार. विद्यार्थ्यांना शैक्षणिक ज्ञानाबरोबर व्यवहारिक ज्ञान अवगत व्हावे यासाठी तुळजापूर तालुक्यातील मौजे मंगरूळ येथील इंदिरा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय यांनी शनिवार दिनांक अकरा जानेवारी रोजी गावातील मुख्य बाजार चौकात बाल आनंद बाजार मांडला. या आनंद मेळाव्याचे उद्घाटन गावातील उपस्थित नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी आपापल्या शेतात पिकवलेल्या पालेभाज्या, कडधान्य विक्रीस ठेवले, तर काही विद्यार्थ्यांनी हॉटेल व्यवसायातील पावभाजी, भेळ, पोहे, शिरा, उपीट, भजी, तर काहींनी किराणा व भुसार माल विकला, तर काहींनी सौंदर्य प्रसाधने व स्टेशनरी साहित्य विकले. मंगरूळच्या रहिवाशांनी आपल्याच गावातील विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी आणलेला माल खरेदी करून त्यांना प्रोत्साहन दिले. बाजार आनंद बाजारात जवळपास वीस हजार रुपयांची उलाढाल विद्यार्थ्यांनी केली. इंदिरा प्रशालेने यापूर्वीही अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम घेऊन दर्जेदार, गुणवत्ताधारक विद्यार्थी घडवले आहेत. यामुळे या प्रशालेचे वेळोवेळी कौतुक व अभिनंदन केले जाते. या बाल आनंद बाजार मेळाव्यासाठी मुख्याध्यापक सुदर्शन शिंदे, जब्बार शेख, बालाजी डोंगरे, बंडू डोंबाळे चव्हाण, बालाजी गुरव, बनसोडे, करपे, माशाळकर, शेख यांनी व या प्रशालेच्या कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी चांद साहेब शेख, मंगरूळ.